24 लाईव्हमध्ये मी सल्लागार संपादक रामेश्वर खरात आपले स्वागत करतो. आज आपण इथं अश्रू पाटील यांच्या संपर्क कार्यालयावर आलेले आहे. मा जिजाऊ संघर्ष समितीच्या वतीने कार्यक्रम ते राबवित आहे की बुलढाणा जिल्ह्याचे नाव बदलून मा जिजाऊ असे करण्यात यावे. दिनांक 12 जानेवारी मा जिजाऊचं जन्मस्थान याचे औचित्य साधून त्यांनी हा पुढाकार घेतल्याचे दिसते. याकरिता दिनांक 22 जानेवारी 2025 रोजी सिंदखेड राजा येथील जिजाऊ प्रतिष्ठानासमोर आंदोलन करण्यात येईल असा इशारासुद्धा त्यांनी दिलेला आहे. यावेळी दत्तात्रय चव्हाण, भाई जगदीश कुमार इंगळे, केंद्रीय कार्याध्यक्ष दलित पॅन्थर, विश्वनाथ उकंडा खिल्लारे परतापूर, तुकाराम लक्ष्मण वेणी, अशोक महादेव जटाळे वेणी, डॉक्टर अजय सपकाळ जानेफळ इत्यादींची इथे उपस्थिती आहे. तर आपण यांच्याकडून बुलढाणा जिल्ह्याकरिता त्यांनी कोणत्या प्रकारे उठाव केलेला आहे व कोणाला निवेदन देण्याची त्यांची प्रक्रिया चालू आहे, हे आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
माझं नाव आसरू पाटील, राहणार गणपूर.
आपली काय मागणी आहे?
आमची मागणी आहे की बा मा जिजाऊ जिल्हा झाला पाहिजे, बुलढाणा जिल्हा आपला. म्हणजे जिजाऊचा जन्मस्थान आहे आपल्या याच्यात बुलढाणा जिल्ह्यामध्ये सिंदखेड राजा. सिंदखेड राजा जिल्हा होऊ शकणार नाही, त्यामुळे बुलढाण्याचंच नाव बदलण्यात यावं की मा जिजाऊ करण्यात यावं, अशी आमची मागणी आहे.
मा जिजाऊ जर जिल्हा झाला तर यामध्ये काही आपला प्रतिसाद राहील किंवा काही आपली अपेक्षा राहणार आहे?
अपेक्षा काही नाही, फक्त प्रतिसाद राहील. अपेक्षा आम्हाला काही नाही, अपेक्षा हीच एवढीच, फक्त हे जिल्हा करण्यात यावा.
बरं, आपण मा जिजाऊच्या जिल्ह्यासाठी आपण आज कधीपासून धावपळ करत आहे?
बदलण्यात यावं.
किती वर्ष झाले याला? आज आपण कोणाकोणाला निवेदन दिलेलं आहे? आपल्याला कोणी कोणी सहकार्य केलेलं आहे?
मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. सहकार्य, ही मंडळी आमची सहकारी मंडळी आहे पूर्ण आहे. वेणीचे, गणपूरचे, परतापूर, कल्याणा, आपले कोयाळी, एवढ्या गावच्या लोकांची आमची मागणी आहे. अजून भक्कम आहे गावचे लोक यायचे राहिले अजून पण.
ठीक आहे, आपण या संदर्भात त्यांची अजून परत माहिती घेऊया, त्यांचं काय म्हणणं आहे ते ऐकूया.
मी भाई जगदीश कुमार इंगळे, केंद्रीय कार्याध्यक्ष, दलित पॅन्थर. तर बुलढाणा जिल्ह्यात मा जिजाऊ संघर्ष समिती, डॉक्टर सुखदेव कांबळे हे संस्थापक अध्यक्ष असून प्रमुख मार्गदर्शक अथुर पाटील आहे.
यापूर्वी जे सरकार होतं त्या सरकारचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे सुद्धा यांनी मागणी केलेली आहे की जसं औरंगाबादचं छत्रपती संभाजीनगर नाव झालेलं आहे, त्यानंतर अहमदनगरचं अहिल्यादेवी नगर झालेलं आहे, त्याच धर्तीवरती मा जिजाऊचा जन्म आपल्या बुलढाणा जिल्ह्यात झालेला आहे, म्हणून त्यांचं नाव बुलढाणा जिल्हा वगळून त्यांचं नाव मा जिजाऊ जिल्हा घोषित झाला पाहिजे, अशी एक राज्यस्तरावरची मागणी आहे. आणि होऊ घातलेल्या 12 जानेवारीला डॉक्टर सुखदेव कांबळे यांच्या नेतृत्वात आणि अथरू पाटील यांच्या प्रमुख मार्गदर्शनात, विश्वनाथ खिलारे यांच्या प्रमुख उपस्थितीत तिथे स्वाक्षरी मोहीम राबवून सगळे निवेदन आम्ही सरकारकडे पाठवणार आहे.
ठीक आहे. आपल्याला बुलढाणा जिल्ह्याऐवजी सिंदखेडराजा जिल्हा करायचे आहे, ठीक आहे. परंतु
कारण तर मा जिजाऊ म्हणजे सर्वाची सावली आहे. या सावलीचा जन्म 12 जानेवारी 1598 या दिवशी पर्यटन स्थळ सिंदखेड राजा येथे झाला. सध्या बुलढाणा जिल्हा सिंदखेड राजा अंतर्गत येतो आणि मा जिजाऊने रयतेचे राजे शिवाजी भोसले भूमीमध्ये जन्मास घालून सर्वाचे हित जाणून आपल्या सर्वाच्या रक्षणासाठी समाजाचे रत्नभूषण राजे शिवाजी महाराज रयतेला दान दिले. अशा दानशूर पुत्रशूर समाजभूषण देऊन आपल्याला न्याय दिला. अशा मा जिजाऊचे नाव बुलढाणा जिल्हा वगळून मा जिजाऊ जिल्हा हे जर नाव झालं तर अत्यंत योग्य वाटतं.